आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matadata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
नमस्कार मित्रांनो, अलीकडेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिवस संपूर्ण देशभरात राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि मतदार केंद्र स्तरावर उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला गेला. त्यानिमित्तानं निवडणुकीमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विविध अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये राष्ट्रीय मतदार दिवस समारंभात भारताच्या माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू प्रमुख पाहुण्या म्हणून सहभागी झाल्या आणि त्यांच्या उपस्थितीत या समारंभाचं आयोजन आनंदात आणि उत्साहात केलं गेलं. त्यानिमित्त माननीय राष्ट्रपतींनी केलेल्या भाषणाचा काही अंश आता आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत.
हमारे लोकतंत्र की गौरवशाली यात्रा में निर्वाचन आयोग की महत्वपूर्ण भूमिका रही है. निर्वाचन आयोग द्वारा मतदाताओं में जागरूकता बढ़ाने के लिए टैगलाइन चुनाव का पर्व देश का गर्व अत्यंत प्रेरक है. जिस सफलता के साथ हमारे देश की चुनाव प्रक्रिया में आधुनिक टेक्नोलॉजी का उपयोग किया गया है, वो विश्व के सभी लोकतांत्रिक देशों के लिए एक मिसाल है. महिलाओं, दिव्यांगजनों, वरिष्ठ नागरिकों, सुदूर क्षेत्र में बसे जनजातीय समुदाय के लोगों और समाज के वंचित वर्गों द्वारा मतदान को प्रोत्साहित किया गया है. निर्वाचन आयोग द्वारा शिक्षा मंत्रालय के सहयोग से पाठ्यक्रमों में इलेक्टोरल लिटरेसी को शामिल करना विद्यार्थियों को नागरिकता के एक अत्यंत महत्वपूर्ण कर्तव्य के प्रति सजग बनाने में सफल सिद्ध होगा.
मित्रांनो, matdata Junction या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सतत हाच प्रयत्न करत असतो की देशातला प्रत्येक मतदार जागृत, सजग आणि सतर्क होण्याबरोबरच एक स्मार्ट मतदार, स्मार्ट वोटर सुद्धा बनेल. हो, स्मार्ट वोटर. आणि आजच्या या भागामध्ये आपण याविषयीच विस्तृत चर्चा करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या matdata Junction कार्यक्रमाच्या दुसऱ्या सीझनच्या अकराव्या भागामध्ये आपण आलो आहोत आणि आम्ही अशी आशा करतो की आत्तापर्यंत तुम्ही सगळेजण स्मार्ट वोटर बनला असाल. स्मार्ट वोटर म्हणजे नक्की कोण हो आणि तुम्हाला स्मार्ट वोटर बनण्याची नक्की काय गरज आहे, याच विषयावर कॉलेजमधले काही स्टुडंट्स चर्चा करत आहेत. चला तर मग एका कॉलेजमध्ये आम्ही तुम्हाला घेऊन जातो.
नाही रे बाबा,
ठीक आहे, मी परत एकदा एक्सप्लेन करेल तुला, त्याचं काही नाही. पण आता ते काय सांगणार
मतदान करून पण आजपर्यंत काय उपयोग झाला नाही.
अरे ऐका ऐका ऐका, आपल्या भारत देशाचा इतिहास खूप गौरवास्पद आहे. सर्वात आधुनिक सिव्हिलायझेशनपैकी एक आपली नागरी व्यवस्था होती.
हो, अगदी बरोबर बोललास निशांत. ही सर्वात मोठी आणि सर्वात जुनी लोकशाही आहे आणि ह्याचा कणा म्हणजेच निवडणूक आयोग. तरुण वर्गाला जोडण्यासाठी तो हर तऱ्हेनं प्रयत्न करत असतो. सोशल मीडियावर, टीव्हीवर, रेडिओवर अनेक प्रकारची जनजागृती अभियानं खूप मनोरंजक तथ्यासह प्रसारित होत असतात.
अरे अभय, एवढी माहिती उपलब्ध असून सुद्धा आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही की ते मतदार कसं बनावं आणि आपल्यासाठी कोणत्या प्रकारे प्रयत्न होत असतात ते.
निदा, आपल्या सर्वांच्या हातात स्मार्टफोन असतो ग, तो घेऊन आपण फिरतोय, पण खरं पाहिलं तर आपण स्मार्ट नाही आहोत.
अरे अभय, आता कसं बरं स्मार्ट बनायचंय बाबा आपण?
मग यासाठी जाऊयात आपल्या कॉलेजच्या इलेक्टोरल लिटरसी क्लबमध्ये आणि तिथे आज आपल्याला पॉलिटिकल सायन्सचे प्रोफेसर आणि आकाशवाणीवर होणाऱ्या वोटर अवेअरनेस प्रोग्राम मतदाता जंक्शनचे सूत्रधार सुद्धा हजर असतील. Are you excited?
Yes.
मित्रांनो, आत्ताच अभयनं सांगितलं त्याप्रमाणे मी सुद्धा कॉलेजच्या इलेक्टोरल लिटरसी क्लबमध्ये आलोय. चला तर मग तुम्ही सुद्धा आमच्या सोबत या.
आपले प्रोफेसर काहीतरी खूप महत्वाचं सांगतायत बहुतेक, चला ऐकूया.
Hello my friends. Hello. Smart voter कोणाला म्हणतात हे जाणून घेण्यासाठी आज आपण या इलेक्टोरल लिटरसी क्लबमध्ये एकत्र जमलो आहोत.
Yes sir.
देशातला युवक, आजचा तरुण वर्ग मतदानाशी जोडला जावा यासाठी भारतीय निवडणूक आयोग नवनव्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. आयोगानं प्रत्येक शाळा आणि कॉलेजला हा सल्ला दिलाय की विद्यार्थी सतरा वर्षाचे होताच त्यांचं नाव मतदार यादीमध्ये सामील करून घेण्यासाठी म्हणजेच नोंदविण्यासाठी त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं. म्हणजे ते जेव्हा अठरा वर्षांचे होतील तेव्हा त्यांचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवलं जाईल आणि मग एपिक म्हणजेच इलेक्टर्स फोटो आयडेंटिफिकेशन कार्ड त्यांच्या हाती मिळेल.
अगदी बरोबर बोललात तुम्ही प्रोफेसर. आम्ही सुद्धा मतदाता जंक्शनमध्ये वोटर रजिस्ट्रेशनशी निगडीत माहिती सतत सांगत असतो. मला इथे ही गोष्ट पुन्हा एकदा नमूद करायची की तुम्ही वोटर रजिस्ट्रेशनसाठी भारतीय निवडणूक आयोगाची वेबसाईट म्हणजे W W W dot E C I dot G O V dot in वर जाऊन क्लिक करून रजिस्ट्रेशनशी संबंधित माहिती मिळवू शकता आणि अतिशय सोप्या पद्धतीनं देशाचा फॉर्म म्हणजेच फॉर्म सिक्स भरून आपली नोंद इलेक्टोरल रोलमध्ये करू शकता. आपल्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही वोटर हेल्पलाईन ॲप डाउनलोड करून वोटर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करू शकता. हे मोबाईल ॲप अँड्रॉइड आणि I O S दोन्हींवर उपलब्ध आहे.
मला नव्हतं माहिती.
Excuse me please, this is a really a very good information. Website आणि मोबाईल ॲपची तर माहिती तुम्हाला मिळालीच.
यासोबतच जे लोक काही कारणानं शाळा किंवा कॉलेजमध्ये गेले नाहीत ते सुद्धा आपलं नाव मतदार यादीमध्ये जरूर नोंदवू शकतात.
Sure sir.
जर त्यांना ते ॲप्लिकेशन वापरता येत नसेल तर काही कठीण नाही, कारण भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं एक बी एल ओ म्हणजे बूथ लेव्हल ऑफिसर नेमलेला असतो. त्याच्याकडे तुम्ही फॉर्म सिक्स घेऊन आवश्यक ती कागदपत्र भरून जमा करू शकता. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी बी एल ओ प्रत्येक दोन महिन्याच्या अंतरानं होणाऱ्या निवडणूक पाठशाळेमध्ये वोटर लिस्टमध्ये नाव नोंदवून घेण्यासाठीची पूर्ण प्रक्रिया नीट समजावून सांगतात. आणि आता तसंही मतदार यादीमध्ये वर्षातून चार वेळा एनरोलमेंट होऊ शकतं. समजलं सगळ्यांना?
हो सर.
हो सर.
Any questions?
Sir, मी अभय. माझा एक प्रश्न आहे, स्मार्ट वोटर कसं बनतात?
अभय, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी दिलं तर चालेल का?
Sure sir.
हे बघ, त्याचं काय ना, स्मार्ट मधला एस म्हणजेच सक्षम, एम म्हणजे मतदार, ए म्हणजे अलर्ट वोटर, आर म्हणजे रिस्पॉन्स आणि टी म्हणजे टेक सॅव्ही वोटर.
ओ
देशाचा एक जबाबदार नागरिक होण्याच्या नात्यानं तुम्हाला निवडणूक आयोगाच्या सगळ्या महत्त्वाच्या ॲप्लिकेशन्सबद्दल माहिती असायला हवं, कारण वोटरशी निगडीत जवळजवळ सगळ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी निवडणूक आयोग अनेक ॲप्लिकेशन्स रन करतो. त्यामधलंच एक वोटर हेल्पलाईन ॲप, ज्याच्या माध्यमातून नवमतदार आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करू शकतात. त्यासोबतच जे आधीपासून मतदार आहेत आणि ज्यांना आपले रजिस्ट्रेशन डिटेल्स म्हणजेच फोटो किंवा पत्ता यामध्ये काही बदल करायचा असेल तर ते फॉर्म एट भरून हे काम अतिशय सोप्या पद्धतीनं करू शकतात.
अच्छा.
अच्छा, हे ना खरंच
अच्छा, बरं बरं
त्यासोबतच मतदार यादीमधलं नाव काढून टाकण्यासाठी सुद्धा या ॲप्लिकेशनचा उपयोग करू शकतात. जर आपल्या एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल तर त्याचं नाव मतदार यादीमधून काढून टाकणं सुद्धा एका जबाबदार नागरिकाचं कर्तव्य असतं आणि हे काम तुम्ही फॉर्म सेवन भरून करू शकता.
बरोबर बरोबर.
कळलं. सर, मी निदा. हे सक्षम ॲप नक्की काय आहे?
It is a dedicated app for P W D म्हणजे दिव्यांग आणि ऐंशी वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिक. सक्षम ॲप्लिकेशनद्वारे चाळीस टक्के दिव्यांगता असणारे मतदार आणि ऐंशी वर्ष वयाच्या वरचे वयस्क वोटर्स यांच्यासाठी घरातच वोटिंग फॅसिलिटी दिली जाते आणि ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली जाते. मतदार आपलं मत गोपनीयता पाळून देऊ शकतो आणि याची खातरजमा करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून एक टीम अपॉइंट केली जाते. त्याशिवाय दिव्यांग सक्षम ॲपच्या माध्यमातून आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी नोंदणी करू शकतात.
Wow, very informative sir. I will definitely inform about this to my grandfather.
Please to inform.
मला असं वाटतं तुम्ही सर्व लोक सी विजिल ॲपबद्दल सुद्धा माहिती करून घ्या आणि स्मार्ट वोटर बना. जे लोक मतांच्या बदल्यात लाच देण्याचा प्रयत्न करतात किंवा तुमच्यावर दबाव आणतात त्या लोकांची माहिती तुम्ही या ॲपद्वारे निवडणूक आयोगाला देऊ शकता. तुम्ही निवडणूक आयोगाचे कान आणि डोळे बनू शकता.
सर, निवडणुकीसाठी उभं राहणाऱ्या उमेदवारांच्या माहितीसाठी सुद्धा असं एखादं ॲप्लिकेशन आहे का हो?
Know your candidate app, K Y C app या ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या विभागातल्या उमेदवाराबद्दल योग्य आणि अचूक माहिती मिळवू शकता.
हो.
Okay.
आणि भारत हा असा देश आहे जिथे जास्तीत जास्त लोकांकडे स्मार्टफोन आहेत. त्यामुळे ही सगळी ॲप्लिकेशन्स अतिशय सोप्या पद्धतीनं ते वापरू शकतात.
हो सर, आणि हल्ली तर सोशल मीडियाचे वारे वाहत आहेत. त्यामुळे भारतीय निवडणूक आयोग इंस्टाग्राम, फेसबुक अशा सर्व सोशल मीडियावर माहिती शेअर करतच असतो.
ते आहेच.
चला तर आपण सगळेच भारतीय निवडणूक आयोगाच्या या वर्षीच्या थीमचा उल्लेख करूया. Nothing like voting, I vote for sure.
Nothing like voting, I vote for sure.
मित्रांनो, nothing like voting, I vote for sure. मतदाना इतकं महत्त्वाचं काहीच नाही. आम्ही मत नक्की देऊ. तर मित्रांनो, स्मार्ट वोटरबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती आता मिळालीच असेल. फक्त या काही गोष्टी लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीने योग्य वेळेत मतदार यादीमध्ये आपल्या नावाची नोंदणी केलेली असते तोच स्मार्ट वोटर असतो. त्याला भारतीय निवडणूक आयोगाच्या सर्व महत्त्वपूर्ण मोबाईल ॲप्स म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप आणि सक्षम ॲपबद्दल पूर्ण माहिती असते. आणि ज्याला भारतीय निवडणूक आयोगाची website E C I dot G O V dot in सोबतच त्याचे सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स म्हणजे इंस्टाग्राम, एक्स, फेसबुक, व्हॉट्सॲप या सर्वाबद्दल माहिती असते. आणि त्यासोबतच एक जबाबदार मतदाराच्या नात्यानं जो दुसऱ्यांना सुद्धा स्मार्ट वोटर बनण्यासाठी मदत करतो आणि दुसऱ्यांना आपल्या मताधिकाराबद्दल जागरूक करतो. त्यामुळे आता वेळ न दवडता लवकरच एक स्मार्ट वोटर बना.
हम लोकतंत्र के भाग्य विधाता मतदाता, कर्तव्य निभाना हमको अपना है आता. अपने अधिकार की शक्ति का एहसास हमें, अपने अधिकार की शक्ति का एहसास हमें. इस जिम्मेदारी से अपना गहरा नाता, इस जिम्मेदारी से अपना गहरा नाता.
मतदाता भाग्य विधाता मतदाता, मतदाता भाग्य विधाता मतदाता.
आता आपण ऐकूया नॅशनल आयकॉन सिने अभिनेता राजकुमार राव आपल्या भावी मतदारांना काय सांगत आहेत.
मैं वोट डालने जाऊंगा तो अपने दोस्त को भी खींच कर ले जाऊंगा. आप भी अपने साथ एक फ्रेंड, रिलेटिव, पड़ोसी या किसी भी परिचित को लेकर जाइए और each one teach one campaign का हिस्सा बनकर लोकतंत्र को मजबूत कीजिए.
आणि आता क्रीडा जगतातून आपल्या तरुणाईसाठी एक संदेश आहे, चला ऐकूया.
मैं छाया आदोक, अर्जुन अवार्डी वेटलिफ्टर. यह सच है कि आज डिजिटल वर्ल्ड में हर चीज बहुत आसान हो गई है, तो आप आलस छोड़िए और आज ही अपना registration voter helpline app पे कीजिए और अपना EPIC electoral photo identity card बनवाइए और देश का जिम्मेदार नागरिक बनने के साथ साथ स्मार्ट वोटर भी बनिए.
श्रोते हो, वेळ मिळाला तर मतदार यादीमध्ये आपल्या आणि आपल्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींची नावं तपासून बघा आणि त्यात काही कमी जास्त झालं असेल तर ते योग्य वेळीच बरोबर करा. त्यासोबतच निवडणूक आयोगाचे डोळे आणि कान बना या काही स्मार्टनेससाठीच्या टिप्स आहेत. मग बघा, तुम्ही बनाल स्मार्ट वोटर, एक जबाबदार नागरिक. आता वेळ झाली आहे श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची.
तर आजचा प्रश्न आहे, कोणत्या वेबसाईटच्या माध्यमातून इलेक्टोरल रोलमध्ये तुम्ही तुमचा पत्ता अपडेट करू शकता? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, कोणत्या वेबसाईटच्या माध्यमातून इलेक्टोरल रोलमध्ये तुम्ही तुमचा पत्ता अपडेट करू शकता?
तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या बुधवारपर्यंत पाठवू शकता. त्यासोबत आपलं नाव, पत्ता, फोन नंबर जरूर लिहा, म्हणजे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि बक्षीस पोहोचवलं जाईल. तुम्ही तुमची उत्तरं आम्हाला नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता.
आणि आता वेळ झाली आहे मागच्या भागातील प्रश्नाचं उत्तर सांगण्याची. मागच्या भागातील प्रश्न होता की आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणाऱ्या ॲपचं नाव सांगा. याचं योग्य उत्तर आहे know your candidate K Y C app. आणि मागच्या भागातील विजेते आहेत गोधरा गुजरात येथील बरिया चंद्रकांत कुमार रमेशभाई. तुमचं खूप खूप अभिनंदन. भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं विजेत्याला त्याच्या दिलेल्या पत्त्यावर प्रमाणपत्र आणि बक्षीस पाठवलं जाईल.
चला तर मग आता तुमचा निरोप घ्यायची वेळ झाली. पुढच्या भागात नवीन विषयासह आणि खूप माहिती घेऊन आम्ही तुम्हाला पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matadata Junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.